तर यानंतर क्रिकेट विश्वातली एक दुःखद आणि धक्कादायक बातमी आहे, कारण क्रिकेटच्या मैदानावरती एका रणजीपटूचा हृदयविकारानं मृत्यू झाला. राजेश घोडगे असे या रणजीपटूचं नाव आहे. गोव्यातल्या मडगावमध्ये राजेंद्र प्रसाद स्टेडियमवरती सुरू असलेल्या क्लब क्रिकेटच्या मॅचमध्ये ही दुर्दैवी घटना घडली. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घोडगे यांना झटका आला आणि त्यानंतर त्यांना लगेच हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तिथे नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. घोडगे हे एमसीसी चॅलेंजर्सकडून एमसीसी ड्रॅगन्स विरुद्धच्या मॅचमध्ये 31 रन्सवरती खेळत होते. नॉन स्ट्रायकर एंडला उभे असताना त्यांना हा धक्का बसला. राजेश घोडगे हे 43 वर्ष वयाचे होते आणि गोव्याच्या रणजी टीमकडून ते खेळत होते. 1999 ते 2000 दरम्यान त्यांनी 2 प्रथम श्रेणीच्या मॅचेस खेळल्या होत्या आणि त्यात 76 रन्स काढल्या होत्या. घाडगे यांचा जन्म 15 जानेवारी 1975ला झाला होता, म्हणजे 2 दिवसांवरतीच त्यांचा 44वा वाढदिवस साजरा होणार होता. हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं, मात्र तो त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. एमसीसी चॅलेंजर्स या संघाकडून घोडगे खेळत होते. एमसीसी ड्रॅगन विरुद्धच्या मॅचमध्ये 31 रन्सवरती खेळताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला. नॉन स्ट्रायकर एंडला उभे असताना हा झटका आला आणि जागीच ते गतप्राण झाले. हॉस्पिटलमध्ये त्यांना लगेचच हलवण्यात आलं, मात्र हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यापूर्वीच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि अशाच प्रकारे मैदानावरती आणखी एका क्रिकेटपटूचा मृत्यू झालाय, तो म्हणजे नवी मुंबईतल्या घणसोलीमध्ये संदीप म्हात्रे असं या तरुणाचं नाव आहे. क्रिकेट टुर्नामेंटमध्ये मॅच झाल्यानंतर संदीप घरी निघालेला असताना अचानक त्याच्या छातीत दुखू लागलं आणि हा हृदयविकाराचा झटका होता आणि तो इतका तीव्र होता की संदीपचा जागेवरचा हे दुखणं इतकं वाढलं की वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. संदीप म्हात्रे 36 वर्ष वयाचे होते आणि संदीप हे बॉलिंग आणि बॅटिंग सुद्धा अगदी उत्तम करत असत आणि हा खेळाडू टीमचा अष्टपैलू खेळाडू म्हणून ओळखला जायचा. शालेय जीवनापासून संदीप क्रिकेट खेळायचा आणि घणसोली परिसरात त्यांचा खेळ बघण्यासाठी मोठी गर्दी सुद्धा व्हायची.